भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि शेवाळवाडीच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या माध्यमातून स्मशानभूमी रोडवरील शिवचैतन्य कॉलनी येथे पुणे महानगरपालिकेकडून नवीन ड्रेनेज लाईनसाठी 10 लाख रुपये निधी मंजूर झालाय. या कामाचा शुभारंभ माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी शेवाळवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. शिवचैतन्य कॉलनीमधील स्थानिक नागरिकांच्या मूलभूत मागणीला प्रतिसाद देत भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या पाठपुराव्यातून पुणे महानगरपालिकेकडून नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. ग्रामस्थांच्या हस्ते नव्या ड्रेनेज लाईनचे उद्घाटन करण्यात आले. या कामामुळे परिसरातील पावसाळ्यातील साचलेले पाणी आणि दुर्गंधीचा प्रश्न कायमचा मार्गी लागणार आहे. स्थानिकांच्या आरोग्य आणि स्वच्छतेसाठी हे काम अत्यंत महत्त्वाचे आहे. जनतेच्या हितासाठी आम्ही आजवर कार्यरत राहिलो असून आगामी काळातही शेवाळवाडी, मांजरी, केशवनगर आणि 17.5 नळी परिसरातील सर्व समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू, असा विश्वास माजी सरपंच प्रतिमा राहुल शेवाळे यांनी व्यक्त केला.
वाडी गावामध्ये ड्रेनेज लाईनचं उद्घाटन झालेलं आहे. खूप वर्षांपूर्वी या ठिकाणी ड्रेनेज लाईन होती, परंतु लोकसंख्या वाढल्यामुळे इथले चेंबर मोठ्या प्रमाणात तुंबत होते. अशी इथल्या महिलांची मागणी होती की राहुल दादांना त्यांनी वारंवार फोन करून प्रत्यक्षात भेटून सांगितलं होतं की दादा, आमच्या ड्रेनेज लाईन तुंबतायत. तर मग त्याच्यावरती दादांनी पाठपुरावा केला आणि आयुक्तांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला 10 लाख रुपये मंजूर झाले आणि त्या लाईनचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं.
शिवचैतन्य कॉलनीमध्ये सुरू झालेल्या या ड्रेनेज कामामुळे तत्काळ काम मार्गी लागणार आहे. नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, असे मत राहुल शेवाळे यांनी बोलताना व्यक्त केले.
त्यांची ड्रेनेजची खूप मोठी समस्या होती. पूर्वी ज्यावेळेस ग्रामपंचायती होत्या त्या काळामध्ये या परिसरामध्ये ज्या काही ड्रेनेज लाईन टाकल्या होत्या त्या छोट्या होत्या. मला वाटतं या ठिकाणी एक 6 इंच ड्रेनेज लाईन होती आणि त्याच्यावर अवलंबून असणारी कुटुंब ही जास्त प्रमाणात होती. त्याच्यामुळं जे रोजचं आउटलेट मधनं जाणारं ड्रेनेज वॉटर होतं हे त्याच्यामध्ये बसत नव्हतं आणि लोकांच्या घरामध्ये हे पाणी त्या ठिकाणी निघत होतं. गेले अनेक वर्ष हा इथला संघर्ष लोक करत होते. मला सातत्यानं या नागरिकांचे फोन येत होते आणि म्हणून मी 18 ऑक्टोबर रोजी ज्यावेळेस महापालिका आयुक्तांनी या परिसराचा दौरा केला आणि या भागांची पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी अनेक समस्या आहेत. रस्ता असेल, कचरा असेल, ड्रेनेजची समस्या असेल मुख्यत्वे किंवा पाण्याची समस्या असेल, या सर्व सोडवण्याचं आश्वासन माननीय आयुक्तांनी त्या ठिकाणी दिलं आणि त्यानुसार आज या ठिकाणी.
रुपयाची ड्रेनेज लाईनची नव्यानं त्या ठिकाणी आज भूमिपूजन केलेलं आहे. गावचे आमचे माजी सरपंच आहेत पंढरीनाथ शेवाळे, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आहेत, अनेक ग्रामपंचायतचे माजी सदस्य आणि या ठिकाणचे पदाधिकारी आहेत. आणि आज याचा भूमिपूजन शुभारंभ झालेला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये ही लाईन त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि इथली नागरिकांची समस्या ही कायमची त्या ठिकाणी सोडवली जाईल. याच सोबत पुणे सोलापूर रोडला सुद्धा आपण ड्रेनेजचे जे काही खूप मोठे प्रॉब्लेम होते, जवळजवळ 55 ठिकाणी आपण ड्रेनेजची झाकणं, हेवी ड्युटी झाकणं त्या ठिकाणी टाकलेली आहेत. सोलापूर रोडला जी गटारं वाहत होती ती आता 100% त्या ठिकाणी बंद झालेली आहेत. नागरिकांना त्याचा लाभ झालेला आहे, वाहन चालकांना त्याचा लाभ झालेला आहे. आणि मला वाटतं आयुक्तांच्या भेटीनंतर या प्रभागामध्ये खूप चांगला बदल त्या ठिकाणी दिसतो, याचा निश्चित आम्हाला आनंद आहे.
यावेळी माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी सरपंच पंढरीनाथ शेवाळे, विजय कोदरे, मंगेश शेवाळे, संभाजी हाके, बाळकृष्ण शेवाळे, बाळासाहेब शेवाळे, संजय कोदरे, सिद्धार्थ शेवाळे, राजेंद्र घुले, तेजस कलाल, अक्षय मेमाने, हर्षवर्धन जाधव, दिलीप लाड, अक्षय थोरात, आबा गायकवाड, ज्योतिराम शिंदे, बबलू मेमाने, वैभव शेवाळे यांच्यासह परिसरातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आयुक्तही येऊन गेले. राहुलदादांनी या ठिकाणी बऱ्यापैकी हा जो परिसर आहे, नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते चांगल्या प्रकारे आयुक्तांच्या समोर मांडले आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आयुक्तांनी दिल्यामुळे या ठिकाणी ड्रेनेज असो, स्वच्छता, तुमच्या अनेक ज्या ज्या अडचणी होत्या त्या बऱ्यापैकी या ठिकाणी राहुलदादाच्या या मार्गदर्शनामुळे आणि आयुक्तांनी सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी बऱ्यापैकी काम मार्गी लागलेलं आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.